Annasaheb Patil आर्थिक विकास महामंडळ हे आपण पुनरुज्जीवित केलं आणि नरेंद्र पाटीलजींना त्याची जबाबदारी सोपवल्यानंतर त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे गावोगावी फिरून मराठा समाजातल्या तरुणांना उद्योजक केलं. 8,500 कोटी रुपये एवढं कर्ज आज वितरित केलं आहे. जवळपास 800 कोटी रुपयाचं व्याज आपण वितरित केलेलं आहे. आणि आमचे शिवेंद्रराजे भोसले यांनी मला निमंत्रण दिलं होतं की याचा जो 1 लाख जे आपले उद्योजक झाले त्याचा कार्यक्रम हा तुम्ही सातारला घेतला पाहिजे, कारण सातारा ही स्वराज्याची राजधानी तर आहेच आणि त्यासोबत स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांची देखील जन्मभूमी आहे, त्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी घ्यावा. तो कार्यक्रम आज झाला आहे आणि आपण देखील त्या ठिकाणी उपस्थित होतात. ज्या लोकांचा आम्ही सत्कार केला, अतिशय सामान्य घरचे तरुण किंवा तरुणी, पण त्यांनी या महामंडळाचा उपयोग करून स्वतःचं जीवन बदलवलेलं आहे. आता दुसरा टप्पा हा 5 लाखाचा आपल्याला पार पाडायचा आहे असा आम्ही संकल्प केला.
साहेब, यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचं भूमिपूजन केलं, काय भावना?
मला अतिशय आनंद आहे, भाऊसाहेब महाराजांच्या नावाने ही कृषी उत्पन्न बाजार समिती त्या ठिकाणी होते आहे आणि त्याचा संपूर्ण आराखडा बघितल्यानंतर मी तर असं म्हणेन की जवळपास महाराष्ट्रातली सर्वात आधुनिक अशा प्रकारची कृषी उत्पन्न बाजार समिती ही इथे साताऱ्यामध्ये या ठिकाणी शिवेंद्रराजेंच्या प्रयत्नातनं होते.
साहेब, यावेळेस लोकसभेच्या उमेदवाराला घवघवीत यश मिळालं, पहिल्यांदाच भाजप जिल्ह्यामध्ये प्रवेश करते, पण आता भाजपमधूनच काही लोकांची मागणी होती की आमच्या जिल्ह्यातली जी राज्यसभा आहे ही आमच्याकडेच राहावी.
<laughs> नाही, असं आहे की 2 राज्यसभा आमच्याकडे आहेत, त्यातली एक राज्यसभा ही भारतीय जनता पक्षाकडे राहणार आहे. एक आम्ही त्यावेळी अजितदादांना कबूल केली होती, त्यामुळे ती त्यांच्याकडे जाऊ शकते किंवा जाणार आहे. जो काही योग्य निर्णय आहे तो निर्णय निश्चितपणे आता आमचं पार्लमेंटरी बोर्ड घेईल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.